विद्यार्थी मित्र हो, आपण पाहत आहोत राज्यशास्त्र प्रकरण क्रमांक 4, समकालीन भारत, शांतता, स्थैर्य आणि राष्ट्रीय एकात्मतेसमोरील आव्हाने. या प्रकरणामध्ये आपण भारतातील राष्ट्रीय एकात्मता या एका उपघटकाचे विवेचन यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतासमोरील असलेली विविध आव्हाने याचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, भारतासमोर प्रामुख्याने 3 आव्हाने आहेत जी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये जम्मू काश्मीरमधील सीमापार दहशतवाद, भारतातील काही प्रदेशातील डाव्यांचा उग्रवाद आणि दहशतवाद. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतासमोर असलेली स्वातंत्र्यप्राप्तीनंतरच्या म्हणजेच 1947 ते 1990च्या काळामध्ये भारताला कोणकोणत्या आव्हानांचा सामना करावा लागला, त्या आव्हानांचा थोडक्यात आढावा आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. ती आव्हानं अशी आहेत. नंबर 1, संस्थानांचे विलिनीकरण. नंबर 2, नक्षली आव्हान. नंबर 3, ईशान्य भारतातील संघर्ष. 4, निर्वासितांचा प्रश्न. नंबर 5, खलिस्तानची मागणी. नंबर 6, धार्मिक संघर्ष. आणि शेवटचा नंबर 7, काश्मीरमधील आझादी चळवळ. आता या प्रत्येक आव्हानांचा सविस्तरपणे अभ्यास आपण करणार आहोत. पहिलं आव्हान आहे संस्थानांचे विलिनीकरण. स्वातंत्र्यानंतर सर्वात पहिले आव्हान होते ते म्हणजे सर्व संस्थानांचे भारतीय संघराज्यामध्ये विलिनीकरण करून घेणे. जम्मू काश्मीर, हैदराबाद आणि जुनागड या संस्थानाबाबत काही समस्या होत्या. त्या समस्या भारत सरकारने सोडविल्या. संस्थानांचा इतिहास काय होता तो अगोदर आता आपण इतिहासाकडे डोकावून पाहूयात. देशाला स्वातंत्र्य मिळूनही काही संस्थाने देशात विलीन होण्यास तयार नव्हती.
देशात असे एकूण 565 संस्थाने होती. त्यापैकी त्रावणकोर, म्हैसूर, जुनागड, काश्मीर आणि हैदराबाद ही सर्वात मोठी संस्थाने होती. आणि या 5 संस्थानामध्येही हैदराबाद हे संस्थान सर्वात मोठे उत्पन्न असणारे संस्थान होते. त्या काळी अमेरिकेतील फोर्डच्या खालोखाल जगातला श्रीमंत माणूस अशी हैदराबादच्या निजामाची ख्याती होती. यावरून हे संस्थान किती आर्थिकदृष्ट्या सक्षम होतं हे आपल्याला लक्षात येईल. 1947ला भारतीय एकात्मतेसमोरचा खरा व कठीण प्रश्न भारताची फाळणी कशी रोखावी हा नव्हता, तर 565 संस्थाने कशी विलीन करून घ्यावीत हा होता. भारतात आल्यावर व्हाईसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांनी असे म्हटले होते की लंडनमध्ये असताना मला संस्थानाची समस्या किती अवाढव्य व गंभीर आहे याची पुसटशीही कल्पना देण्यात आली नव्हती. भारतीय इतिहासकार व लोकही फाळणीची जेवढी चर्चा करतात त्याच्या अल्पांशानेही संस्थानाच्या विलिनीकरणाची करीत नाहीत. ही संस्थाने विलीन झाली नसती तर आजचा अखंड एकसंध भारत दिसलाच नसता. ब्रिटिश निघून गेल्यावर सर्व संस्थानांना ब्रिटिश पूर्वकाळाप्रमाणे कायदेशीर स्वतंत्र दर्जा प्राप्त होणार होता. पुढेही आपण स्वतंत्र राजे म्हणून राज्य करावे असे त्यांना वाटत होते व ते स्वाभाविकच होते. 1930-32 या काळात लंडन येथे झालेल्या गोलमेज परिषदात त्यांनी सर्व संस्थानांचे मिळून एक स्वतंत्र संघराज्य निर्माण व्हावे अशी मागणी केली होती. 1935च्या कायद्याप्रमाणे, जो भारतासाठी सगळ्यात महत्त्वाचा कायदा आहे 1935चा कायदा, या कायद्याप्रमाणे ब्रिटिश भारत व संस्थानी भारत यांचे मिळून एक संघराज्य निर्माण होणार होते आणि संस्थानांच्या विलिनीकरणासाठी 5 जुलै या रोजी या सरकारने एक संस्थान खाते किंवा मंत्रालय स्थापन केले. गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल त्या खात्याचे मंत्री होते, तर VP Menon सचिव झाले. या दोघांनीही माउंटबॅटन यांच्या सक्रिय पाठिंब्याने 15 ऑगस्टपर्यंत 565 पैकी 560 संस्थाने भारतात विलीन करून घेतली.
40 दिवसामध्ये हे महान राष्ट्रीय कार्य सिद्धीस जाणे हा भारताच्या सांस्कृतिक ऐक्याचा विजय होता असं म्हणावं लागेल. 15 ऑगस्टपर्यंत भारतात विलीन न झालेली संस्थाने फक्त 5 होती. या पाचही संस्थानामध्ये नंतर सैनिकी कारवाई करावी लागली. राजा आणि बहुसंख्य प्रजा भिन्न धर्माची असणारी ही संस्थाने होती. यापैकी आता फक्त काश्मीर संबंधात ते विलीन होऊनही सार्वमताचा वाद शिल्लक उरला होता. तेव्हा केवळ 40 दिवसात 560 संस्थाने विलिनीकरण करून घेण्यात भारताला अभूतपूर्व असे यश मिळाले आणि या यशाचे मूलभूत कारण होते भारतामध्ये असलेले सांस्कृतिक ऐक्य. 1947-48मध्ये जम्मू काश्मीरच्या संदर्भात प्रथमच पाकिस्तानशी संघर्ष झाला आणि तेव्हापासून जम्मू काश्मीरमध्ये स्थैर्य आणि शांतता राखणे हे एक भारतासमोर फार मोठे आव्हान निर्माण झाले. ईशान्य भारतात नागालँड समस्या निर्माण झाली, परंतु तीही सोडवली गेली. पोर्तुगीज आणि फ्रेंच वसाहतींचे प्रदेश कालांतराने भारतीय संघराज्यामध्ये सामील झाले आणि अखंड भारताचे स्वप्न सरकारने साकार केले. जम्मू काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत एक संघ असा भारत निर्माण झाला. भारताने संविधानाच्या चौकटीत राहून जी देशानं राज्यघटना बनवली, निर्माण केली, त्या राज्यघटनेच्या चौकटीत बसूनच धोरणे ठरवली व राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक प्रगती साध्य केली. भारतीय संविधानाने भारतातील प्रादेशिक आणि भाषिक विविधतेला मान्यता दिली. लोककल्याणाच्या तरतुदी समाविष्ट करून समाज परिवर्तनाची गरज असल्याचे मान्य केले गेले. आर्थिक क्षेत्रात उद्योगांसाठी संमिश्र अर्थव्यवस्था स्वीकारून आर्थिक प्रगतीच्या मार्गात शासनाचा सहभाग अधोरेखित केला. काय असते मिश्र अर्थव्यवस्था? जी अर्थव्यवस्था केवळ साम्यवादी स्वरूपाची किंवा केवळ खाजगी भांडवलशाही स्वरूपाची नसून जिच्यामध्ये या दोन्ही प्रकारचे मिश्रण आढळते. म्हणजे खाजगी क्षेत्र आणि सरकारी क्षेत्र यातील सर्वांचा भाग हा या व्यवस्थेमध्ये असतो. खाजगी क्षेत्रातील आर्थिक सहभागाला महत्त्व दिलेले असते. आणि अलीकडे तर BOT हा एक नवीन प्रकार आपल्याकडे आता निर्माण झालेला आहे. BOT म्हणजे काय? बिल्ड, ऑपरेट अँड ट्रान्सफर, बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा. महामार्गावरून जातो ना आणि जे टोल नाके असतात, हे BOTचं हा एक प्रकार आहे की ज्या माध्यमातून शासन आता खाजगी उद्योगधंद्यांना किंवा खाजगी क्षेत्रातील सेवा कंपन्यांना ही पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी सेवा उपलब्ध करून देत आहे आणि त्या माध्यमातून आपण टोल भरून त्या सेवेचा वापर करतो आहोत. हे अशा प्रकारचं BOT तत्व किंवा ज्याला आता शासन फक्त या संपूर्ण सेवा क्षेत्राला, खाजगी क्षेत्राला आणि समाजातील सुव्यवस्थेला कंट्रोलरच्या भूमिकेत पाहणार आहे, नियंत्रक म्हणून पाहणार आहे. अशा प्रकारच्या या व्यवस्थेचा स्वीकार आपण अलीकडे सुद्धा केलेला आहे. पंचवार्षिक योजना तयार करून भारतीय अर्थव्यवस्थेला दिशानिर्देश करण्याच्या कार्यासाठी नियोजन आयोगाची निर्मिती देखील आपण केली. यापूर्वीच्या प्रकरणामध्ये आपण नियोजन आयोगाची माहिती अभ्यासली. भारताच्या नियोजनाचे उद्दिष्ट हे आर्थिक विकास, रोजगाराच्या संधी वाढवणे आणि दारिद्र्य निर्मूलन करणे हे होते. आज नियोजन आयोगाची जागा नीती आयोगाने घेतली आहे, हे देखील आपण यापूर्वीच्या प्रकरणात पाहिलं. नियोजन काय असतं? शेतकरी नियोजन करत असतो शेतीचे, विद्यार्थी नियोजन करतो अभ्यासाचे, तसं देशाला आर्थिक विकास, दारिद्र्य निर्मूलन अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नियोजन करून कमी वेळेमध्ये, कमी खर्चामध्ये आपल्या देशाची प्रगती करणं शक्य होत असतं. म्हणून नियोजन आयोगाची किंवा प्लॅनिंग कमिशनची निर्मिती आपण केलेली आहे. दुसरा भारतासमोरील प्रश्न आणि अलीकडेही जो जोर धरून आपल्याला दिसतो आहे ते एक आव्हान, नक्षली आव्हान. 1960च्या दशकात नवीन आव्हाने उभी राहिली. देश हा नवीनच स्वतंत्र झालेला होता आणि 1960च्या त्या दशकामध्ये नवीन आव्हानांचा उदय भारतासमोर झालेला आहे. नेहरू युगाच्या नंतर म्हणजे पंडित नेहरूंच्या नंतर पंतप्रधानपदी लालबहादूर शास्त्री बसले आणि लालबहादूर शास्त्रीच्या निधनानंतर श्रीमती इंदिरा गांधी यांनी भारताचे प्रधानमंत्रीपद स्वीकारले. त्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत. या दशकामध्ये राजकीय वर्तुळात प्रादेशिक पक्षांचा उदय झाला. म्हणजे जसे राष्ट्रीय पक्ष तशाच प्रकारे प्रदेशामध्ये प्रादेशिक अस्मितेतून प्रादेशिक राजकीय पक्षाची निर्मिती झाली. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची निर्मिती झाली किंवा तिकडे आंध्रामध्ये तेलुगुदेशम पार्टीची निर्मिती झाली. 1960च्या दशकात नक्षलवादी चळवळीला सुरुवात झाली.
ही चळवळ 1960च्या दशकात फोफावली व 1970च्या दशकाच्या सुरुवातीला ती कमी झाली, परंतु पुढे 1980च्या दशकात ती परत हिंसक स्वरूपात पुढे आली आणि देशासमोर तिने आज मोठे आव्हान आपल्यासमोर निर्माण केलेले दिसते. तिसरं आव्हान भारतासमोर असलेलं ईशान्य भारतातील संघर्ष. ईशान्य भारत म्हणजे कोणता भारत? ज्यामध्ये अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोरम, मणिपूर या प्रदेशांचा समावेश होतो. ही छोटी छोटी राज्ये आहेत. याला पूर्वी सेवन सिस्टर्स असे म्हटले जात होते, म्हणजे सात भगिनी. काय होतं या ईशान्य भारतातील राज्यांचे देशासमोर आव्हान, ते आपण आता पाहूयात. ईशान्य भारतातील 8 राज्य सांस्कृतिक आणि वांशिकदृष्ट्या भिन्न आहेत. तेथे 200पेक्षा जास्त वांशिक गट आहेत. म्हणजे एवढ्याशा छोट्याशा कमी भौगोलिक क्षेत्रफळामध्ये एवढी विविधता प्रदेशांमध्ये निर्माण झालेली आहे. त्यांच्या वेगवेगळ्या भाषा आहेत, त्या भाषेमध्ये परत बोलीभाषा आहेत आणि वेगवेगळी सांस्कृतिक ओळख त्यांची आपल्याला दिसून येते. तेथे शांतता आणि स्थैर्य राखणे आणि आर्थिक आणि औद्योगिक प्रगती साध्य करणे हे भारतीय राज्यव्यवस्थेसमोरील एक मोठे आव्हान आहे. नागालँड हे भारतीय स्वातंत्र्यापासूनच संघर्ष करणारे राज्य आहे. तर मणिपूर, मिझोरम, मेघालय आणि त्रिपुरामध्ये 1960च्या दशकापासून बंडखोरी कारवायांचा सामना करावा लागत आहे. आसाममध्ये प्रादेशिक विकासाची कमतरता आणि आसाममधील संसाधनांचा इतरत्र केलेला वापर ही मोठी समस्या आहे. आसाममधील तेलकोंडी जी 1980 साली झाली आणि त्या आंदोलनातून पुढे प्रादेशिक विकासाची मागणी भारताकडे केली, त्यामुळे भारतासमोर या काही आंदोलनाच्या माध्यमातून आव्हाने निर्माण झालेली आहेत. चौथं आव्हान, निर्वासितांचा प्रश्न. 1970च्या दशकात जेव्हा आणीबाणी जाहीर झाली आणि ही आणीबाणी इंदिरा गांधी पंतप्रधान असताना जाहीर झाली होती, तेव्हा भारतीय लोकशाही शासन व्यवस्था काही काळासाठी स्थगित करण्यात आलेली होती. आपण राज्यशास्त्राचे अभ्यासक आहोत, आपल्याला माहीत आहे की आणीबाणी जाहीर केल्यानंतर अनेक प्रकारचे हक्क, अधिकार स्थगित केले जातात. 1960च्या उत्तरार्धात पूर्व पाकिस्तानातून निर्वासितांचे लोंढेची लोंढे भारतात येण्यास सुरुवात झाली. मुंबईमध्ये देखील हा निर्वासितांचा प्रश्न आपल्याला भेडसावत आहे. 1970मध्ये त्यात पुन्हा वाढ झाली आणि त्यातून उद्भवलेल्या संघर्षातून बांगलादेश या राज्याची, या देशाची निर्मिती झाली. हा निर्वासितांचा प्रश्न देशासमोर निर्माण झालेला दिसून येतो. पाचवं आव्हान किंवा समस्या, खलिस्तानची मागणी. पंजाबमधून केलेल्या खलिस्तानच्या मागणीने आणखी एक मोठे संकट भारतासमोर उभे राहिले. ही मागणी पंजाबमधून करण्यात आली की आम्हाला हिंदुस्थानासारखा खलिस्तान स्वतंत्र हवा आहे. या फुटीरतावादी आंदोलनाविरुद्ध बळाचा वापर करणे शासनाला भाग पडले. पंजाबमधील आंदोलनाविरुद्ध केलेल्या बळाचा वापराचा थेट परिणाम म्हणजे प्रधानमंत्री श्रीमती इंदिरा गांधी यांची झालेली हत्या. आपल्याला ऑपरेशन ब्ल्यू स्टार कदाचित माहीत असेल, जे पंजाबमधील अमृतसरच्या सुवर्ण मंदिरामध्ये केले गेले होते आणि त्याचा परिणाम असा झाला की देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या झाली. अशीच दुसरी राजकीय हत्या झाली, ती म्हणजे इंदिरा गांधींचे पुत्र आणि तेव्हाचे प्रधानमंत्री राजीव गांधी यांची. श्रीलंकेतील तमिळ प्रश्नावर Liberation Tigers of Tamil Eelam, ज्याला शॉर्टमध्ये LTTE असं म्हणतात, यांच्याविरुद्ध घेतलेल्या भूमिकेचा परिणाम म्हणून आत्मघातकी हल्ल्यात त्यांची तमिळनाडूमध्ये हत्या करण्यात आली. तो दिवस होता 21 मे 1991. सहावा प्रश्न, 1990च्या दशकात धार्मिक संघर्ष वाढीस लागला आणि धार्मिक संघर्ष हा भारतासमोर फार मोठी डोकेदुखी होऊन बसलेला आहे. कारण असं म्हटलं जातं की धर्म ही अफूची गोळी आहे आणि ती अत्यंत नाजूक बाब समजली जाते. या धार्मिक संघर्षामुळं भारताला अनेक प्रश्न, अनेक समस्यांना सामोरं जावं लागलेलं आहे. बाबरी मशीद घटना जी 1992 साली झाली, मुंबईमध्ये धार्मिक दंगली झाल्या, 1993मध्ये ह्या मुंबईमध्ये दंगली घडून आल्या.
आणि या दंगलीतून उमटलेल्या प्रतिक्रियेने धार्मिक संघर्ष कमी करण्यासाठी भारताने प्रयत्न केलेले दिसून येतात. सातवा आणि शेवटचा आव्हान, काश्मीरमधील आझादीची चळवळ. 1980च्या दशकाच्या शेवटी आणि 1990च्या दशकात जम्मू काश्मीरमधील समस्या पुन्हा एकदा समोर आली. आझादीच्या चळवळीसाठी काश्मीर खोऱ्यात दहशतवादाने डोके वर काढले. या आंदोलनात सशस्त्र आक्रमकतेचे नवीन स्वरूप दिसून आले. राज्यकेंद्रित दहशतवादापुरते ते स्वरूप मर्यादित नव्हते, तर त्याचे आधुनिक आणि अमूर्त दहशतवादी संघर्षामध्ये रूपांतर झाले. आणि 1990च्या दशकात भारतात आर्थिक स्थित्यंतर झाली. भारताने समाजवादी आर्थिक विकासाचा मार्ग सोडून आर्थिक उदारीकरण स्वीकारले, ज्याला आपण खाऊजा धोरण यापूर्वी म्हटलं, खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण. या धोरणातून आपण उदारमतवादी विचाराचा अंगीकार केला आणि या धोरणाच्या स्वीकारामुळं भारताच्या आर्थिक विकासाची समस्या सोडवण्यासाठी हा नवीन दृष्टिकोन आपण स्वीकारला. मित्र हो, आपल्याला हा एक छोटासा उपक्रम दिलेला आहे. शोधा आणि त्यावर चर्चा करा. खालील घटनांचा तपशील मिळवा आणि त्यावर वर्गामध्ये चर्चा करा. नंबर 1ची घटना आहे आसाममधील तेलकोंडी, जी 1980 साली झाली होती. आणि दुसरी घटना जी 1991ला राजीव गांधींची हत्या झाली, त्या घटनांचा तपशील मिळवा. अशा प्रकारचा हा छोटासा उपक्रम देण्यात आलेला आहे. दशकाभरापेक्षा जास्त काळापासून भारतातील स्थैर्य आणि शांततेसमोर अनेक आव्हाने उभी राहिली आहेत. ही आव्हाने प्रामुख्याने आर्थिक विकास, सामाजिक आणि सांस्कृतिक समस्या या क्षेत्रामधली आहेत. जातीय आणि धार्मिक अस्थैर्य, प्रादेशिक वादाबाबत टोकाची भूमिका, आर्थिक असमतोल इत्यादी आव्हाने देखील भारतासमोर आहेत आणि त्या आव्हानांना देखील तोंड देण्याचं धाडस भारताने दाखवलेलं आहे. विद्यार्थी मित्र हो, या प्रकरणामध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतासमोरील स्वातंत्र्यप्राप्तीनंतर 40 ते 45 वर्षांमध्ये कोणकोणत्या आव्हानांचा सामना भारताला करावा लागला, त्या आव्हानांचा आढावा आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतला. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण जम्मू काश्मीरमधील सीमापार दहशतवाद हे असलेले आव्हान यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.